खासदार संजय राऊत यांनी पुन्हा एकदा शिंदे गटावर आणि अजित पवार गटावर जोरदार टीका केली आहे. शिंदेंना हे अपात्र ठरवावंच लागेल, त्यांना कमळाबाईच्या पदराखाली जावंच लागेल, त्यांच्याकडे दुसरा पर्याय देखील नाही. शिवसेना वगैरे ही सर्व नौटंकी आहे, त्यांची स्क्रिप्ट ही दिल्लीमध्ये भारतीय जनता पक्षाने लिहून दिलेली आहे. कमळावरचे भोंगे म्हणून त्यांना भोभो करावा लागत आहे. अजित पवार गट असो किंवा एकनाथ शिंदे गट असेल, त्यांना भारतीय जनता पक्षाच्या पायाखाली बसण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा पर्याय नाही. त्यांचं अस्तित्व हे लवकरच संपुष्टात येणार आहे, असं देखील संजय राऊत यांनी जोरदार हल्लाबोल केला आहे.
विचारधारा काम कर रहे हैं, हम सब हैं. हम बोगस और नकली नहीं है, हम झूठे नहीं हैं, हम झूठ नहीं बोलते.
सर, जर 16 आमदार अपात्र झाले तर त्या सगळ्या 16 आमदारांना एकनाथ शिंदे यांच्यासह भाजपमध्ये विलीन करण्याची तयारी किंवा रणनीती ही भाजपने आखली अशी माहिती मिळते.
बघा, कोणत्या परिस्थितीत त्यांना अपात्र ठरावंच लागेल, बरोबर आहे. त्यांना कमळाबाईच्या पदराखाली जावंच लागेल, त्यांच्याकडे दुसरा पर्याय नाही. हे शिवसेना वगैरे आमची सगळं झूट आहे त्यांचं, ती नौटंकी आहे. त्या नौटंकीची स्क्रिप्ट दिल्लीतून भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी लिहिलेली आहे. पण हा सिनेमा आता पडेल, जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत हा सिनेमा पूर्णपणे कोसळेल. तेव्हा त्यांना तुम्ही म्हणताय, आमची तीच भूमिका आहे की त्यांना कमळामध्येच विलीन व्हावं लागेल आणि कमळावरचे भुंगे म्हणून त्यांना भुंगू करत जावं लागेल कमळाभोवती. स्वाभिमान वगैरे सगळं त्यांचे शब्द, अभिमान, स्वाभिमान, हिंदुत्व हे झूट आहे. अजित पवारांचा गट असेल किंवा एकनाथ शिंदेंचा गट असेल, त्यांना भारतीय जनता पक्षाशिवाय चरणाशी बसल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. त्याच्यामुळे ही जर ही बातमी तुमच्याकडून देत असेल तर त्या बातमीत तथ्य आहे, कारण शेवटी घटनेनुसार, घटनेतील 10व्या शेड्यूलनुसार त्यांना स्वतःला विलीन करून घ्यावं लागेल, त्यांचं अस्तित्व संपेल.
सर, धारावीतल्या PM sir, India अलायंस में जो है हर एक पार्टी के लोग अपने अपने नेता, जैसे नीतीश
पुन्हा एकदा शरद पवारांनी अदानीची भेट
आणि धारावीच्या मुद्द्यावर चर्चा झाली असं म्हणतात.
कुमार पार्टी के लोग जो है उनको अपना पीएम फेस बता रहे हैं, उसी के साथ साथ जो है।
ये गलत है, ऐसा कुछ हुआ नहीं है. कोई उत्साही कार्यकर्ता होते हैं, कर लेते हैं. नीतीश कुमार जी ने खुद कहा है मुझे इस प्रकार की कोई आकांक्षा नहीं है. ममता जी ने खुद कहा है मुझे कोई इस प्रकार की महत्वाकांक्षा नहीं है. हाँ, राहुल गांधी जी ने खुद कहा है, खड़गे साहब ने कहा है, उद्धव ठाकरे साहब ने कहा है. तो ये कौन ये सब हवा, ये bjp का IT cell है, ये सब करता है.
सर,
सर, शरद.
राहुल गांधी.
अदानींच्या विरोधात मोर्चा काढला होता, जो धारावीच्या पुनर्विकासाचा प्रकल्प आहे त्याच्या संदर्भात मोर्चा काढला होता.
गौतम अदानी यांनी शरद पवार यांची भेट घेतली.
अदानींना खूप मोठा विरोध दाखवला होता, पण काल पुन्हा एकदा शरद पवार आणि अदानी यांची भेट झालेली आहे आणि एक तास त्याच्यामध्ये त्यांच्यामध्ये चर्चा झाली.
त्यामुळे मतदारमध्ये संभ्रम निर्माण.
तर कसं बघता, शरद पवार एका बाजूला तुमच्या बरोबर देखील आहे, दुसऱ्या बाजूला अदानी बरोबर.
यात काय संबंध काय? याच्यामध्ये महाविकास आघाडीचा संबंध काय? अडाणी हा काय कळीचा मुद्दा नाहीये. आम्ही धारावीच्या प्रकल्पातल्या ज्या अटी आणि शर्ती आहेत त्याला विरोध आहे आमचा. कोण कोणाला भेटतंय याच्यावरती महाविकास आघाडीचे भविष्य नाहीये. माननीय शरद पवार आणि गौतम अडाणी यांचे फार जुने संबंध आहेत. ते कोणत्याही प्रकारचे असू शकतात, ते सामाजिक असू शकतात, राजकीय असू शकतात, औद्योगिक असू शकतात, विकासाच्या दृष्टीने असू शकतात. त्याच्यात तुम्हाला एवढं चिंता करण्याचं कारण काय? ते काय आज प्रथमच भेटत नाहीत ना, अनेक वर्ष भेटतायत. पण आमचा धारावीला जो विरोध आहे त्यांना देण्याला, तो ज्या पद्धतीनं सरकारनं अध्यादेश काढलाय त्याच्यामध्ये संपूर्ण मुंबईची लूट आम्हाला दिसते. त्याच्यामुळे हे आमचं कर्तव्य आहे, मुंबई वाचवणं, महाराष्ट्र वाचवणं. आणि शरद पवार साहेबांना सुद्धा ज्या अटी शर्ती निर्माण केल्या त्या सुद्धा मान्य होणार नाहीत. ते सुद्धा सच्चे महाराष्ट्र भक्त आहेत. चला, thank you.
Sir,
sir, Congress
Sir, प्रभु श्री Ram को
Rahul गांधी की न्याय
नेत्यांची आज दिल्लीत बैठक आहे.
किडनैप कर लिया गया है.
यात्रा को आप किस तरीके से देखते हो? उनकी जो उन्होंने जो
बहुत ही पॉजिटिव तरीके से देखता हूँ. लगभग 6000 किलोमीटर से भी ज़्यादा वो पैदल चलेंगे या थोड़े बहुत बस का उनका ये है, क्योंकि कुछ जगह पे रास्ते नहीं है नॉर्थ ईस्ट में, हाँ, पहाड़ है, नदियाँ है. भारत जोड़ो यात्रा उनकी सक्सेसफुल रही. भारत न्याय यात्रा जो है वो उससे भी उनको ज़्यादा कामयाबी मिलेगी. जहाँ मौका मिले हम भी उनको शामिल हो जाए.
सर, प्रभु श्री राम को किडनैप कर लिया आपने कहा था.